नमस्कार मित्रांनो, Nipun Maharashtra अंतर्गत घेतलेल्या चाचणीचे गुण स्वीप चार्टवरती कसे भरायचे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पॅट महाराष्ट्र यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला शाळेतील इयत्ता पाहायला भेटतील. त्यानंतर आपल्या इयत्तेवर क्लिक केल्यानंतर चाचणी Literacy and Numeracy Assessment one grade two to five यावरती क्लिक करायचं आहे. यसवरती क्लिक केल्यानंतर विद्यार्थी यादी आपणास पाहावयास मिळेल. आता ज्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला भरायची आहे त्या विद्यार्थ्यावरती क्लिक करायचं आहे. आता तो विद्यार्थी व्हॅलिडेट करायचा आहे, म्हणजे तो चाचणीला उपस्थित होता किंवा ना नाही असेल तर प्रेझेंट म्हणायचं आहे. आणि आता वाचन यामध्ये तो कुठल्या स्तरावरती आहे तो क्रमांक त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. त्यानंतर लेखन आणि रायटिंग, अशा पद्धतीनं एका विद्यार्थ्याची माहिती आता भरून झालेली आहे. Record performance of another student, अशा पद्धतीनं एक एक वर्गाची माहिती भरून झाल्यानंतर पहा, या ठिकाणी दु महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी माझ्या साठी समजा सर्व वर्ग दिसत आहेत. केसमध्ये इयत्ता दुसरीचा वर्ग दिसत आहे, पण तुमच्यामध्ये जर इयत्ता दुसरीचा वर्ग दिसत नसेल तर काय करावे, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया. दुसरीचा वर्ग ॲड करण्यासाठी एडिट रजिस्ट्रेशन या टॅबला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी येस म्हणायचं आहे. आता या ठिकाणी आपला युडायस कोड टाकायचा आहे. Yes, this is correct म्हणा जर बरोबर असेल आपली शाळा तर. आणि या ठिकाणी आता आपल्याला आपला शालार्थ I D टाकायचा आहे.
आणि येस this is correct वरती क्लिक केल्यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स या टॅबला क्लिक करा. आता आता तुम्हाला शाळेतील सर्व इयत्ता पाहावयास मिळतील. धन्यवाद.